जन्मदात्या आईनेच पोटच्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका पस्तीस वर्षीय चालकाला अत्याचार करायला लावून त्याच्यासोबत बालविवाह केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या अत्याचारातून मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. पाहूया नेमकी घटना काय आहे, त्या दिवशी नेमकं काय घडलं. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही घटना आहे कुंजीरवाडीतील डिसेंबर दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घडलेली. या प्रकरणी आता लोणी काळभोर पोलीस ठाण्यात आईसह एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेची आई व मधुकर यशवंत गायकवाड वय पस्तीस, राहणार सुगाव, जिल्हा नांदेड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी ही चौदा वर्षाची असून ती आईसोबत कुंजीरवाडी परिसरात राहत होती. फिर्यादी यांची आई व आरोपी मधुकर गायकवाड हे एकमेकांच्या ओळखीचे होते. आरोपी हा वाहन चालक असून फिर्यादी यांच्या घरातच राहत होता. दरम्यान डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये एके दिवशी रात्री आरोपी मधुकर गायकवाड याने लहान बहीण व भावाला सिंधी पाजली. त्यावेळी पीडितेने आईला याबाबत सांगितले होते, पण आई काहीच बोलली नाही. त्यानंतर पीडिता झोपल्यानंतर आरोपी मधुकर हा जवळ आला. त्याने पीडितेला किचनमध्ये नेऊन सर्व कपडे काढून बलात्कार केला. याबाबत पीडितेने आईला सांगितले असता आईने म्हणाली, त्याला काय करायचंय ते करू दे, असे म्हणून ती झोपी गेली होती, असे पीडितेने फिर्यादीमध्ये म्हटले आहे. आरोपीने फिर्यादीसोबत वारंवार लैंगिक अत्याचार केला. तसेच पीडितेच्या आईने आरोपीसोबत बळजबरीने विवाह करून दिला. विवाहाच्या काही दिवसानंतर पीडिता यांना उलट्या सुरू झाल्याने त्या गर्भवती असल्याचं समोर आले आणि हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आरोपी मधुकर गायकवाड याने फिर्यादी यांची आई यांच्या सहमतीने पीडितेवर अत्याचार केला आहे. तसेच पीडिता गर्भवती राहिल्यानंतर त्यांचा बालविवाह करून दिला आहे. या प्रकरणी पीडितेने आई व मधुकर याच्या विरोधात नांदेड येथील मुखेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानंतर हा गुन्हा लोणी काळभोर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींच्या विरोधात लोणी काळभोर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करीत आहेत. गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.